चला, फायनली आपली चेन्नई एक्सप्रेस आलेली आहे. कर्जत स्टेशन आपण क्रॉस, पुणे एक्सप्रेस हायवे. देहू रोडला काहीतरी चेन पुल केली आहे आणि माणसं सगळी खाली बघतायत. गाडीमध्ये काहीतरी थोडं छोटासा प्रॉब्लेम झाला. मित्रांनो, पुणे स्टेशन गेलंय, हडपसर स्टेशनला कोणच नाही. पण अर्धा झाला पुण्यापर्यंत, थर्ड क्लास एकदम झालाय, वैताग आला. मित्रांनो, मी जयंत सारंग आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आम्ही चाललोय अक्कलकोटला चेन्नई एक्सप्रेसने. Two two one five nine ही गाडी आमची आता येणार आहे, चार पाच मिनिटात येईल. झाला वेळ झाले, एक तर लेट झाले दहा मिनिटं. त्या गाडीने आम्ही प्रवास करणार आहोत अक्कलकोटपर्यंत. अक्कलकोटचं मंदिर दाखवणार, इकडून मग आम्ही ब्लॉग थांबवणार आणि नेक्स्ट डेला विश्रांतीधाम आणि त्याची समाधी दाखवणार स्वामींची. ते झाल्यानंतर मग ब्लॉगला एंड होईल. तर नेक्स्ट डेला आम्ही गाणगापूरला जाणार आहोत. गाणगापूर जाऊन दर्शन तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेन मी. बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, फायनली आपली चेन्नई एक्सप्रेस आलेली आहे अक्कलकोटला जाण्यासाठी. फायनली मित्र फायनली मित्रांनो, आपण आता गाडी आपली सुटलेली आहे. I think बारा मिनटं झाली, बारा मिनटं झाली गाडी सुटून. गाडी बरोबर I think एक पस्तीसला आली गाडी आणि आता वाजलेत एक त्रेपन्न झाले. तर बारा मिनटाचा फरक आहे, बारा दहा बारा मिनटाचा. तर आता गाडी जरा आहे स्पीडमध्ये आहे, गाडी वेगात आहे, त्याच्यामुळे आता नेक्स्ट स्टॉप आपला कल्याण येणार आहे. तर कल्याण स्टॉपला आता समजेल आपल्याला किती गर्दी आहे वगैरे काय. गर्दी म्हणजे काय, ज्यांचं असणार ते जनरल डबे तिकडे गर्दी असतेच. ए सी आहे तिकडे, रिझर्वेशन तिकडे एकच माणूस आपला बसणार आणि तो आराम करणार त्या त्या जागेवर. पण जनरलमध्ये खूप गर्दी होते आणि स्लीपरमध्ये तर ते खूप ते गर्दीच असते. तर आता प्रवास बघूया कसा होतो आमचा. तुम्ही बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, बदलापूर. तर मित्रांनो, हे बघा, कर्जत स्टेशन आपण क्रॉस केलं आहे. तीन वाजलेत, अर्धा तास I think अर्धा चाळीस मिनटं, तीस चाळीस मिनटं गाडी लेट आहे. तर कर्जत क्रॉस केला आपण. बाकी आता पुढे कवर करते की नाही गाडी. नाही, आपल्याला साईड लोअर भेटलेली आहे, मस्त की विंडो भेटली आहे आणि वरती बायको झोपलेली आहे, कारण की वरचा एक आमचा अप्पर साईड अप्पर होती आणि साईड लोअर ही आमची नव्हती, लोअर सीट आमची होती ती चार नंबर. तिथे मी ॲडजस्टमेंट केलं, इकडचं जी लेडीज होती त्यांना तिकडे पाठवलं, म्हणजे मी इथे बसलो. म्हणजे कसं वाईफ इथे, मी खाली, अ, बरोबर झालं. आणि तिकडे ते लेडीज एकटेच होते म्हणून त्यांना मी तिकडे शिफ्ट केलं माझ्या जागेवर. असं आपल्याला व्ह्यू बघायला भेटतो मस्तपैकी. आणि इथे ऑप्शन्स दिलेले आहेत, लाईट्स आहे, चार्जिंग कॉर्ड आहे, प्लस आपल्याला, अ, तुम्ही यू एस बी पण ट्राय करू शकता आणि इथे अडॅप्टर पण ट्राय करू शकता. ते आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. अ, तुम्हाला ऊन लागत असेल तर एक नेट दिलेलं आहे तुम्हाला ऑप्शन, म्हणजे ऊन तुमच्या डोळ्यावर येणार नाही. इथे बॉटलचं ऑप्शन दिलेलं आहे, बॉटलचं ऑप्शन दिलेलं आहे इथे. आणि इथे ब्लँकेट आहे, पिलो बिलो सगळं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. मस्त ए सी बी सी आहे जबरदस्त. आणि हा आहे तो कोच आहे एम टू, म्हणजे three E third A C, three A एक असतो थ्री टायर आणि थ्री ई म्हणून एक्झिक्युटिव्ह. जबरदस्त सीन बघायला भेटतोय बघा आपल्याला. तर काय आम्ही घरातून घरातून आम्ही जेवून आलो होतो, त्याच्यामुळे काय आम्ही इथे घेतला नाही. म्हणजे थोडं चार साडेचार पाच वाजता चहा किंवा कॉफी घेऊ. तर तुम्ही प्रवासासोबत तुम्ही आमच्यासोबत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला मित्रांनो, गाडी तुम्ही बघाल ना तर इथं आमची two two one five nine आमची गाडी आहे बघा. I think सुटली ना तेव्हा I think पावणे एकला ती सुटली नाही, ॲक्च्युली दहा पंधरा मिनिटं लेट झालेली. तर ठाण्यामध्ये ती एक पस्तीसला आली आणि आता कर्जत क्रॉस केलं आणि तिकडे टायमिंग दाखवत नाही आता, पण I think तिकडे कर्जतला तीन वाजता होते, म्हणजे चाळीस मिनिटं लेट. आता पण तीन आठ लोणावळा, तर लोणावळा येईल म्हणजे तीन आठ दाखवतं पण तीन एकावन्नला येणार ते, म्हणजे लगभग पंचेचाळीस मिनिटं लेट झाली आहे बहुतेक. तर मध्ये स्लो झालेली गाडी त्याच्यामुळे. आणि नंतर खडकी, नंतर पुणे जंक्शन, नंतर दौंड आहे, नंतर मग कुर्डो कुर्डोवाडी आहे, नंतर सोलापूर आहे. आठ वीस दाखवतं, बाकी आता कधी पोहोचतो. मित्रांनो बघा, साईडने आपल्याला रोड दिसतोय ना, तो पुणे एक्सप्रेस हायवे आहे. साईडने गाड्या दिसतात आहे बघा, पुणे एक्सप्रेस हायवे आहे. आणि बॅकग्राऊंड बघा मस्तपैकी डोंगर पर्वत दिसत आहेत, हिरवगार. मित्रांनो, देहू रोडला काहीतरी चेन पुल केली आहे आणि माणसं सगळी खाली बघतायत.
मित्रांनो, गाडीमध्ये काहीतरी थोडं छोटासा प्रॉब्लेम झाला आणि गाडी खूप वेळ थांबलेली आहे, अजूनपर्यंत थांबलेली आहे.
हा, मी आताच खाली आले झोपून, तर जयंत म्हणतो, जयने उठव उठवलं.
I think चाळीस मिनटं झाली गाडी थांबली आहे. बघूया आता किती वेळ लागतो गाडीला.
हम्म.
तर गाडी अजून निघाली पण नाही, तर किती मस्तच तर लेट दाखवते गाडी.
हो.
त्याच्यामुळे बघूया आता. छोटासा काहीतरी एअरचा प्रॉब्लेम होता, तो ओपन झालेला. चेन पुल, कोणीतरी चेन पुल केली आणि खाली काहीतरी स्विच असतं ते काहीतरी एअरचं ते फिरलं वाटतं काहीतरी, असा काहीतरी प्रॉब्लेम, तो आवाज यायला लागला, तो बंद झालाय. आता गाडी एक गेली आहे, <clears throat> एक गाडी गेली, त्याच्या पाठून आता मालगाडी गेली. आता आमची कधी सुट्टी आहे काय सांगता येत नाही. बघूया आता कधी सुट्टी त्याच्यावर आहे. आणि स्वामींचं अक्कलकोटचं दर्शन होईल की नाही आज रात्री माहीत नाही, सांगता येत नाही. बघूया आता कसं होतंय प्रवास आणि बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला मित्रांनो, फायनली गाडी आपली निघालेली आहे. पाच छापन्न म्हणजे सहा वाजलेले जात आहे. हळूहळू निघते गाडी, म्हणजे निघालीच आहे, हळूहळू चालते. बघूया आता किती वेळ लागतो पुण्याला पोचायला, त्याच्यावर अवलंबून आहे पुढे किती वेळात जाईल गाडी. भेटे आणि व्हिडिओसोबत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, मोबाईलवर मोड ऑफ झालेले आहेत. मोड ऑफ होणारच ना, मोड ऑफ तर होणारच. वाजलेत किती? सात दहा. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवडचा टायमिंग आहे थ्री फोर्टी सिक्स म्हणजे पावणे चार, आणि आता वाजले सात अकरा, म्हणजे किती डिफरन्स येतो बघा, साडेतीन तासाचा. पहिला तर प्रॉब्लेम झाला आता देहू रोडला, आता इथे चिंचवडला थांबली ती कशामुळे, तर पुण्याला ब्लॉक आहे. आता सुटली आहे गाडी, सात अकराला, सात आठला सुटली गाडी. तर बघूया किती वेळ लागतो. तर वेळ म्हणजे आता लागणारच वेळ. आता सोलापूरला पोचायला माझ्यामध्ये दहा साडे दहा होतील. वेग जर पकडला तर दहा पर्यंत जाऊन पोहोचेल, डिपेंड आहे. आता बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, आता काळोख झालेला आहे, आता काय दाखवायला पण भेटणार नाही मला. मित्रांनो, पुणे स्टेशन गेलंय. पुणे स्टेशन येणार होतं साडेचारला, तर आता वाजलेत साडेआठ, म्हणजे साडेचार तास, चार तास लेट झाली ट्रेन. पुण्याला साडेचारला येणार होती गाडी, ते आता साडेआठला आली. म्हणजे आता सोलापूरला जायला मला किती वाजतात माहीत नाही. आता बघूया, आता जर वेग जर पकडलं तर टायमिंगला जाईल, म्हणजे टायमिंगला म्हणजे त्या टायमिंगप्रमाणे जसं लेट झाले तसे. बघूया आता किती वाजतात आम्हाला सोलापूरला जायला. हडपसर स्टेशनला कोणच नाही बघा, पूर्ण स्टेशन खाली आहे, कोणच नाही स्टेशनला. वाजले साडे पावणे नऊ वाजले, पण हडपसर स्टेशनला कोणच नाही. आतापर्यंत अर्धा झाला पुण्यापर्यंत, थर्ड क्लास एकदम झालाय, वैताग आला मला. काय गाडींचा प्रॉब्लेम काय सांगत नाही, काय होतं आदल्या दिवशी काय झालं समजत नाही, काय नाही, लय वैताग आलाय. मला तर प्रवास अजिबात आवडला नाही पुन्हा. पुढचा तर माहीत नाही सोलापूरपर्यंत काय होतंय ते, बघूया आता पुढचं पुढे. आता बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला. P N R number डालना है.
अशीच वेगात जायला पाहिजे गाडी. दौंड क्रॉस केलेला आहे. आपली गाडी पोचली बाबा सोलापूरला. डिलक्स रूम आहे आणि इथे आम्हाला हा रूम दिलेला आहे अशा प्रकारे. बेड आहे आणि इथे विंडो, ए सी. आता इथे काय थंडीच आहे, त्यामुळे ए सी काय लावायची गरज नाही. पंखा लावला की नाही, पंखा तसं पण नाही, ए सी लावाच लागेल वाटतं. इथे एल ई डी दिली आणि बाथरूम दिले. बाथरूम बघा, इथे मिररसुद्धा आहे. बाथरूम बाथरूम आहे की रूम आहे? बापरे, केवढा मोठा बाथरूम आहे. हा बघ, गिझर पण आहे इथे ऑप्शन जबरदस्त. Basin basin toilet plus bathroom. अरे केवढा मोठा बाथरूम आहे बापरे. सूचना दिलेल्या आहेत, न, जैसे वॉलेट, मोबाईल, ज्वेलरी का ध्यान रखे, यहाँ पर बाहर का खाना लाकर खाना मना है, शराब पीना मना है, यहाँ पर धूम्रपान करना मना है, असं इंग्लिशमध्ये दिलं, हिंदी मराठीत दिलं. आता आम्ही जरा झोपतो. आता वाजले तर I think दोन तीन दोन वाजले. आता दोन तास झोपायचं आहे, नंतर उठून मग आंघोळ पाणी करून पाच वाजता. आता वाजले दोन दोन आता दोन तास आम्ही झोपणार. चार वाजता उठून तयारी करणार मस्त की आंघोळ बिंघोळ करून मग निघणार आम्ही डेपोला. निघालो तर मी आम्ही तिकडून मग अक्कलकोटला जायला एस टी विस टी पकडू, काय असेल ते बघू, डेपोत समजेल एस टी कधीची आहे वगैरे काय ते. आणि आता मी हा ब्लॉग माझा इथेच मी संपवतो. ॲक्च्युली प्रवास आता दौंडनंतर चांगला म्हणजे दोन स्टेशनच होते, पण ते दोन तास त्याने मस्तपैकी चांगल्या प्रकारे कवर केले. पण दौंडच्या अगोदर दौंडपर्यंत जो प्रवास होता ना, अत्यंत खूप बेकार झाला. म्हणजे एवढी गाडी हळूहळू मुंगळ्यासारखी चालू होती ना, कारण की दौंडला काहीतरी काम चालू होतं ट्रॅकचं, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या रखडल्या. दोन दिवस काहीतरी काम चालू होतं, काल आणि आज, आज लास्टचा दिवस होता, त्याच्यामुळे गाडी लेट झाली. आणि सात तास गाडी लेट झाली, बापरे. आम्ही अक्षरशः वैतागलो, काय करणार. तरी पण आमचे रिझर्वेशन होते, आम्ही काय वाटत, पण कसं जी प्लॅनिंग केलेली आज जाऊन स्वामींचं दर्शन घेणार, त्यानंतर मग असं नेक्स्ट डे तिकडेच त्यांच्याच बाजूला तिकडे स्वामींच्याच मंदिराच्या बाजूला तिकडे थोड्या दोन किलोमीटर अंतरावर रूम बुक केले, म्हणजे सांगून ठेवलेले, पैसे नाही पे केलेले. तिकडे जाऊन मग सकाळी उठलं लगेच मग बाकीचं आम्ही स्पॉट सगळे लोकेशन हे करणार होतो, रेडी करणार होतो. म्हणजे आम्ही तिकडे त्या लोकेशनला फिरणार होतो. तशी प्लॅनिंग केलेली होती, ती काय प्लॅनिंग आता फ्लॉप झाली माझी. आता बघूया उद्या पहाटे उठून मग केवढे जेवढे स्पॉट होतात ते बघायचं, तेवढं मी रिकवर करण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही आता बघितला प्रवास कसा झाला तर बघा, जसं जसं शेअर करा, आणि असेच व्हिडिओ येत राहतील. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.